राहुल गांधींनी अमेरिकेत आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्यानंतर भाजपकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्ये निदर्शनं करण्यात आली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष आमदार राणा भाऊ पटोले यांच्या आदेशानं या घटनाप्रकरणी संपूर्ण राज्यामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी भाजपाविरोधात आंदोलन पुकारण्यात आलं होतं या अनुषंगाने शुक्रवार रोजी खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि आमदार कैलास गोरट्याल व जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख जालना शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख मेहमूद यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने आंदोलन करण्यात आले यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी भाजपा आणि संघी विचारांच्या विरोधात घोषणा देऊन परिसर दनानून सोडला ब्युरो रिपोर्ट ए आय न्यूज छत्रपती संभाषणकर अण्णा भाजपकडनं आंदोलन करायचं काय नेमके आंदोलनाचा उद्देश आहे आणि कशासाठी आंदोलन काल राहुल गांधींनी विदेशामध्ये आरक्षणाच्या विरोधात त्यांनी पूर्ण त्यांची भूमिका स्पष्ट करून टाकली की त्यांचा आरक्षणाला विरोध आहे आणि त्याच गोष्टीचा विरोध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि पूर्ण ओबीसी मोर्चा असाल भारतीय जनता पार्टी शहर असेल आमच्या अल्पसंख्यांकची आघाडी असेल सगळे मिळून आज आम्ही एकत्र आलेलो आहे आणि जे फुले आपले जे फुलेशाहू आंबेडकर यांना जो उत्तरेत जसं सामाजिक क्षमता असणारा हे पाहिजे जी भारतीय जनता पार्टी नेहमी त्यांना पाठिंबा देते आज आरक्षणाजनक शाहू महाराज यांनी आरक्षण त्या काळी दिलेलं आहे संविधानचे निर्माते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं पक्क आरक्षण दिलेलं आहे काँग्रेस का काँग्रेसची आखी खानदान मिळाली तर आरक्षणाला कोणी हात लावू शकणार नाही असा हा विषय कारण माझ्या देशातले गोर गरीब दलित अल्पसंख्याक बाकीचे माझे सर्व आदिवासी भाऊ यांच्या जर हक्कावर जर कोणी गदा आला असेल तर भारतीय जनता पार्टी कधीही त्यांना माफ करणार नाही आणि हा विरोध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आज पूर्ण महाराष्ट्राभर रस्त्यावर उतरलेली आहे देशभर रस्त्यावर उतरलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा सांगतो आम्ही तुम्हाला कारण जे लोक कारण राहुल गांधीचा विषय मुळात तुम्हाला सांगतो मी ते व्यक्ती हिरेचे चमचे घेऊन जन्माला आलेले त्याच्यामुळे गोरगरीबाचे गरीबाचे काय प्रश्न आहे आदिवासी गोरगरीब गरीब अल्पसंख्याक दलित आमचे काय प्रश्न आहे हे त्या माणसाला माहिती नाही जे पक्षाची स्क्रिप्ट लिहून देतो ते बोलतो आणि पक्षाची स्क्रिप्टेल दे म्हणजे याचा अर्थ काँग्रेसचा आधी आमच्या आरक्षणाला विरोध आहे आणि आज जे बाकीचे शरद पवारची राष्ट्रवादी असेल किंवा हे जे प्रस्थापित झालेले लोक आहे शरद पवारची राष्ट्रवादी असेल किंवा यांची आपली उमटाची असेल हे त्याला मुख घेऊन बसलेले आहे हे जर त्यांना सांगा त्यांना विरोध करा नाही त्या ज्या गोष्टी बोलला याचा अर्थ मुख पाठिंबा त्यांचाही त्यांना आहे त्याच्यामुळे ही जनता चांगल्या पद्धतीने जाणला आपली महाराष्ट्राची समजू शकते की यांचा काँग्रेस राष्ट्रवादीचा भारतीय जनता पार्टीचा जो आपण हे केलेलं आहे ते निषेध करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे आणि नागरिकही चांगले समजू शकतो ही गोष्ट कि काँग्रेस राष्ट्रवादी याला विरोध करत आहे आरक्षणाला आणि आम्ही कधीही डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाला जर कोणी हात लावत असेल तर आम्ही त्यांचे हात छाटल्याशिवाय राहणार नाही एवढं या ना ठिकाणी आम्ही सांगू शकतो आणि त्यासाठी आम्ही कधीही रस्त्यावर उतरण्यास तयार आहे आज काय आंदोलन आज आम्ही इथं जोडे आंदोलन केलेलं आहे राहुल गांधी यांच्या पुतळ्याला त्यांच्या फोटोला प्रतिमेला आम्ही त्यांना जोडे मारून त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे की त्यांची लायकीच आहे ते फार मोठे स्वप्न पाहत असतात पण त्यांना जराशी गोष्टी बाकीच्या गोष्टी समजत नाही त्यांना लोकांचं हित कळत नाही गोडगरीबार काय त्यांची काय व्यथा आहे त्या त्यांना समजू शकत नाही या व्यक्तीला आणि हे जे त्यांनी नगरटिव्ह पसरले ना आज माझ्या भारतातल्या देशातल्या सगळ्या जनतेला हे कळालं की आरक्षणाचा यांना विरोध आहे का नाही